हृदयस्पर्शी कथा. अरे निलेश, तू मुंबईहून कधी आलास? मी कालच आलो, असं म्हणत निलेश त्याच्या मित्राच्या आईचे पाय स्पर्श करू लागला. आशीर्वाद देताना सुधीरच्या आईने इकडे तिकडे पाहिलं, दाराकडेही पाहिलं, पण कोणीच दिसत नव्हतं. निलेश म्हणाला, काकू, तुम्ही सुधीरला शोधत आहात का? खरं तर त्याला खूप काम होतं, त्यामुळे तो येऊ शकला नाही. पुढच्या वेळेस मी त्याला माझ्यासोबत नक्की घेऊन येईल. आपल्या मुलाच्या येण्याच्या अपेक्षेने काकूंच्या डोळ्यातील चमक पूर्णपणे नाहीशी झाली आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. काही वेळाने सुधीरचे बाबाही आले आणि काकूंना म्हणाले, अगं तू नाराज का? आता हेच आपलं नशीब आहे. सुधीरचं बालपण त्याच्या आईसमोर उभं राहिलं. सुधीरच्या बालपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. किती नवस करून त्यांनी देवाकडे सुधीरची मागणी केली होती. कधीतरी सुधीरला जर खेळताना दुखापत झाली तर त्याच्या आईला वेदना व्हायच्या. त्यात सुधीरला आपल्या आईवडील आता आपल्या दर्जाचे वाटत नव्हते. निलेश सुधीरला म्हणाला, तू एवढी प्रगती करून काय करणार की तू तुझ्या आईबाबांचा आधार होऊ शकत नाही. तुला फक्त तुझी मिळकत आणि पैशांचंच पडलेलं असतं. तुझे आईवडील कोणत्या अवस्थेत जगत आहे याचा विचार तरी केला आहेस का? निलेश सुधीरला समजावण्याचा प्रयत्न करत होता. त्यावर सुधीर म्हणाला, जर तू माझा मित्र असशील तर फक्त मैत्रीपुरता मर्यादित राहा. माझ्या कौटुंबिक बाबीमध्ये ढवळाढवळ करण्याची तुला गरज नाही. हे माझं जीवन आहे आणि ते मी हवं तसं जगू शकतो. आयुष्य कसं जगायचं आणि आईवडिलांसोबत कसं राहायचं हे जाणून घेण्याची मला गरज नाही. दिवसभर इथे अनेक रुग्ण येतात. जर मी त्यांना सोडून एक दिवसही गेलो तर माझे हजारो रुपयांचे नुकसान होईल. त्या नुकसानाची भरपाई कोण करणार? मी माझे करिअर सोडून गावात राहू शकत नाही आणि त्या गावात ठेवलं तरी काय? आणि मी आईबाबांना इथे राहायला बोलवलं तर ते म्हणतात आम्ही गाव सोडून कुठेही जाणार नाहीत. आणि राहिला पैशांचा विषय तर मी त्यांना दर महिन्याला पैसे पाठवू शकत नाही, कारण माझे स्वतःचे कुटुंब आहे आणि त्यांचे खर्चही आहेत. पण आईबाबांचे म्हणणे आहे की मी त्यांना दर महिन्याला पैसे पाठवावेत. सुधीर, तू डॉक्टर आहेस आणि इतके पैसे कमवतो की आईबाबांना दर महिन्याला पैसे पाठवू शकतो. तू त्यांना तुझा वेळ देतो ना पैसा. जवळपास वर्ष झालं तू आईवडिलांना भेटला नाहीस. त्यांनासुद्धा आपल्या मुलाला आणि नातवाला भेटण्याची तळमळ होत असेल. या सर्व गोष्टी निलेश सांगत होता, पण सुधीरला या गोष्टी ऐकण्यात अजिबात रस नव्हता. सुधीर हा त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. प्रत्येक काम आवडीने मन लावून करायचा आणि आपला मुलगा मोठा होऊन त्यांची सेवा करेल आणि त्यांचे सगळे काम सांभाळेल असे त्यांना वाटत होते. सुधीर थोडा मोठा झाल्यावर एकदा त्याची म्हैस आजारी पडली तेव्हा बाबांनी जनावरांच्या डॉक्टरांना बोलावून घेतले. डॉक्टर आल्यावर त्यांनी म्हशीवर उपचार केले आणि बाबांकडून भरपूर पैसे घेतले. सुधीरने पाहिलं की गावातील येणारे जाणारे लोक डॉक्टरांना नमस्कार करत असतात.
सुधीरने विचार केला की गाई म्हशींच्या डॉक्टरांना एवढा मान मिळतो तर माणसांच्या डॉक्टरांना किती मान मिळत असेल. मग त्याच दिवसापासून सुधीरने डॉक्टरकी करण्याचे ठरवले होते. त्याने प्रवेश परीक्षेची तयारीसुद्धा केली. आईला वाटत होते की सुधीरने डॉक्टर होऊ नये, कारण सुधीर डॉक्टर होऊन शहरात जाणार आणि तिच्यापासून दूर होणार हे तिला माहिती होतं. पण सुधीर त्याच्या निर्णयावर ठाम होता आणि त्याने डॉक्टर होऊन गावकऱ्यांची सेवा करणार असल्याचं सांगून बाबांना पटवलं होतं. सुधीरची परीक्षेत निवड झाली आणि तो शिक्षणासाठी शहरात गेला. पण इकडे आई काळजीत पडली आणि म्हणू लागली की आता तुमचे काम आणि जमीन कोण सांभाळणार? तेव्हा सुधीरचे बाबा त्याच्या आईला म्हणाले, मी आहे ना, तू फक्त देवापाशी प्रार्थना कर की तो खूप मोठा आणि यशस्वी डॉक्टर बनावा. सुधीरच्या बाबांकडे त्याच्या शिक्षणासाठी पुरेसे पैसे नव्हते, म्हणून त्यांनी आपली जमीन गहाण ठेवून पैशांची व्यवस्था केली आणि दर महिन्याला सुधीरला पैसे पाठवू लागले. त्यांच्या आईची जमीन गहाण ठेवण्याची अजिबात इच्छा नव्हती, कारण त्यांना ते पुन्हा सोडवू शकणार नाही हे माहिती होतं. पण सुधीर म्हणाला की तो डॉक्टर बनून इतके पैसे कमवणार की त्याचे आई-बाबा राज्य करतील. काही वर्षांनी सुधीरचे डॉक्टरकीचे शिक्षण पूर्ण झाले आणि त्याला एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये नोकरी लागली. आपल्या मुलाने आपल्याच गावातील मुलीशी लग्न करावे अशी बाबांची इच्छा. पण सुधीरने त्याच्यासोबत काम करणारी आणि डॉक्टर असलेल्या मुलीची निवड केल्याचं स्पष्टपणे सांगितलं. सुधीरने प्रियाशी लग्न केलं. प्रियालाही त्यांच्यासारखा गावाचा तिरस्कार वाटत होता आणि प्रियाला आई-बाबांनी येऊन आपल्यासोबत राहावे असेही वाटत नव्हते. आई-बाबांना हे माहिती असल्याने ते सुधीरच्या घरी आले नाहीत. गहाण ठेवलेली जमीन सोडवण्यासाठी बाबांनी सुधीरकडे पैसे मागितले तेव्हा त्याने स्पष्टपणे नकार दिला आणि म्हणाला की आता स्वतःसाठी नोकरी शोधा आणि जमीन विसरून जा. जमीन नसती तर ते सुधीरला शिकवू शकले नसते. पण सुधीरला या सगळ्या गोष्टींशी काही घेणं देणं नव्हतं. शहरी जीवनात तो व्यस्त होता. त्याची पत्नी देखील डॉक्टर होती. तिला मुलगा झाला तेव्हा तिने 6 महिन्यांनी आपल्या मुलाला आयाजवळ सोडून नोकरी करायला सुरुवात केली. सुधीरच्या आईची इच्छा होती की त्यांनी आपल्या नातवाला स्वतःच्या हाताने वाढवावं. पण प्रियाने आपला मुलगा आपणच सांभाळणार, अडाणी लोकांच्या हातात देणार नाही हे ठरवलं होतं. म्हणून आई-बाबा जेव्हा शहरात येण्याचं नाव घ्यायचे तेव्हा ती कुठलं ना कुठलं कारण सांगायची. सुधीरचा मुलगा राज आता जरा मोठा झाला असेल, तो चालायला लागला असेल. किती महिने उलटून गेले, नातवाचा चेहराही पाहिला नाही हे सुधीरची आई आठवू लागली. सुधीर याच गावात डॉक्टरेट करेल आणि आमच्यासोबत राहील असं त्यांना वाटलं होतं.
आपल्या अंगणात सुधीरच्या मुलांचा रडण्याचा आवाज येईल. घरचे अंगण कसे शांत वाटत आहे. सुधीर इथे असता तर संपूर्ण घर आनंदाने भरून गेलं असतं. सुधीरच्या शिक्षणासाठी जमीन गेली आणि आता हातात कुठे नोकरी मिळवण्याची ताकद उरलेली नाही. आईबाबांची तब्येत आता बिघडत चालली होती. ते जेव्हा निलेशने सुधीरला सांगितलं तेव्हा प्रिया आईबाबांना सोबत ठेवायला तयार नसल्याने त्यांनी त्यांना पैसे पाठवायला सुरुवात केली. पण ते पैसे त्यांच्यासाठी पुरेसे नव्हते. डॉक्टर मुलाच्या आईवडिलांना आता गरिबीत जगावे लागत होते. त्यामुळे त्यांची प्रकृती खालावलेली पाहून सर्व नातेवाईक घाबरले. सुधीरने त्यांना शहरात आणले, पण प्रियाने त्यांना त्यांच्या घरी येऊ देण्यास स्पष्ट नकार दिला आणि सुधीरला त्यांना वृद्धाश्रमात सोडण्यास सांगितले. आई-वडिलांचे आयुष्य काही वेळातच उद्ध्वस्त झाले. डॉक्टर मुलाच्या आई-वडिलांना वृद्धाश्रमात राहावे लागले ही किती वाईट गोष्ट आहे, याची चर्चा गावात सुरू झाली. सुधीरचा मुलगा राजही आता मोठा झाला होता आणि त्यालाही डॉक्टर बनायचं होतं. त्याने त्याला डॉक्टरेट करायला परदेशात पाठवलं. सुधीरने आपली सर्व बचत, गुंतवणूक आणि कर्ज घेऊन मुलाला राजला एक मोठं हॉस्पिटल उघडलं. जेव्हा राजने शिक्षण घेतलं आणि तो भारतात परतला तेव्हा त्याला सरप्राईज म्हणून त्यांनी हॉस्पिटल दाखवलं. मात्र राजने स्पष्टपणे सांगितलं की मला भारतात राहायचं नाही, मला परदेशात स्थायिक व्हायचं आहे. हे ऐकून सुधीर आणि प्रिया दोघंही सुन्न झाले. राज काय म्हणतोयस? प्रिया बोलू लागली. आम्हाला वाटलं आमचा मुलगा मोठा झाल्यावर आमचं नाव मोठं करेल आणि हॉस्पिटल पुढे नेईल, पण तू आम्हाला एका क्षणात दूर केलं. राजबाळा, आपल्या देशात काय कमी आहे? सर्व काही इथे आहे. सर्व प्रकारच्या आधुनिक सुविधा आहेत. मग? आई, मी परदेशातील एका मुलीवर प्रेम करतो आणि तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. आता माझा निर्णय कोणीही बदलू शकत नाही. मी इथे नाही म्हणजे नाहीच राहणार. मी उद्याच्या फ्लाईटचं तिकीट बुक केलं आहे. मला उद्या निघायचं आहे. राजने आपला मुद्दा स्पष्टपणे सांगितला. सुधीर आणि प्रिया दोघांना आपल्या कानावर विश्वासच बसत नव्हता. राज, आम्ही एवढं मोठं कर्ज घेतलंय तुला सेटल करण्यासाठी. आम्ही आमच्या आयुष्याची संपूर्ण कमाई तुझ्यासाठी पणाला लावली आहे आणि आता तूच आम्हाला सोडून चालला आहेस. आमच्या संगोपनात काय कमी होती ज्यामुळे तू आम्हाला हे दिवस दाखवले? प्रियाचे हातपाय सुन्न झाले होते. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही बाळा, राज म्हणाला. तू पहिल्यापासून माझ्याशिवाय राहतेस ना? तुम्ही मला एकटं सोडून कामाला जायचे. जेव्हा मला तुमची सर्वात जास्त गरज होती त्यावेळी तुम्ही कामात व्यस्त होतात. माझ्यासाठी कधी बाबांना वेळच नव्हता. आणि तुम्ही माझ्या आजी आजोबांना कधी भेटू दिलं नाही. जर तुम्हा दोघांना माझ्याशिवाय राहता येत नसेल तर तुम्ही पण वृद्धाश्रमात जाऊ शकता. आणि असं असलं तरी आजी आजोबाही वृद्धाश्रमातच राहतात ना, मग तुम्ही का राहू शकत नाही? हे ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकली. तशी तिच्यासमोर सासू सासऱ्यांचं चित्र उभं राहिलं. त्या दोघांना वाटलं जणू त्यांच्याच कर्म संयमाच्या रूपाने त्यांच्यासमोर आली आहे. प्रिया खोल विचारात बुडाली. या पलीकडे तिला काही बोलता आले नाही आणि ती बेडरूममध्ये निघून गेली. सुधीरलाही आज आपले कर्म भोगत आहे असे वाटू लागले. आज तो त्याचा मित्र निलेश याला खूप मिस करत होता. क्षणाक्षणाला त्याला त्याच्या कर्तव्याची आठवण येत राहिली. पण त्याने आपल्या मित्राचेही ऐकले नाही. सुधीर आणि प्रिया निर्णय घेतात की ते वृद्धाश्रमात जातील.
दुसऱ्या दिवशी वृद्धाश्रमात पोहोचल्यानंतर आईबाबांना आश्चर्य वाटले त्यांना पाहून. सुधीरची आई आनंदी झाली. आई विचार करत होती की आज आपली सून भेटायला आली आहे. प्रियाला सासू सासऱ्यांना पाहून स्वतःचीच लाज वाटू लागली. आपण आईबाबांशी किती वाईट वागलो आणि आजही आईबाबा आपल्याशी तितक्याच प्रेमाने बोलत आहे. त्यांची माफी मागावी असा प्रिया विचार करत होती. पण कोणत्या तोंडाने माफी मागावी? प्रिया आणि सुधीर आईबाबांच्या पाया पडत म्हणाले, आम्हाला माफ करा आईबाबा, आम्ही तुमचे गुन्हेगार आहोत. आजपर्यंत त्यांनी आईबाबांचा विचारच केला नाही. पण आज जेव्हा ते त्या स्थितीत उभे आहेत ज्या स्थितीत त्यांनी आईबाबांना उभे केले होते. आजपर्यंत त्यांनी कधीही आईबाबांचा विचार केला नाही, पण आईबाबांची ती अवस्था पाहून प्रिया आणि सुधीर स्वतःलाच अपराधी समजत होते. बाबा, तुम्ही आणि आई आमच्यासोबत राहाल का? आता या वयात तुम्ही खूप काही सहन केलं आहे. सुधीर आणि प्रियाने आईबाबांना त्यांच्या घरी आणलं. घरी आल्यावर समोर राज उभा असलेला दिसला. प्रिया आणि सुधीरच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. प्रियाने आश्चर्याने विचारलं, बेटा, आज तुझी फ्लाईट होती ना? मम्मी पप्पा, मी तुमच्याशी खोटं बोललो. माझी कोणतीही फ्लाईट नाही आणि मला माझ्याच देशात राहायचं आहे आणि तुम्ही सर्व माझेच आहात. मला तुमच्यासोबत आयुष्य जगायचं आहे. तुम्ही दोघांनी माझ्या आजी आजोबांना वृद्धाश्रमात सोडलं होतं हे मला माहिती होतं. निलेश काका तुमच्याशी वृद्धाश्रमाबद्दल बोलायचे ते मी ऐकलं होतं. तुम्ही निलेश काकांचं ऐकलं नाही तेव्हा त्यांनी मला येऊन सर्व सांगितलं. माझे आजी आजोबा वृद्धाश्रमात असल्याचं मला कळलं तेव्हा खूप वाईट वाटलं. लहानपणापासून मला आजी आजोबांसोबत राहण्याची इच्छा होती. आजोबांचं प्रेम मिळवण्यासाठी वर्षानुवर्ष तळमळत होतो. माझी खूप वर्षांची इच्छा आता पूर्ण होणार आहे. आता मी माझे आईवडील आणि आजी आजोबांसोबत एकत्र प्रेमाने सोबत राहणार आहे. नातवाचं ऐकून आजी आजोबांना गहिवरून आलं. आज राजला अभिमानास्पद वाटत होतं. आज राजला त्यांचे आजी आजोबांचे प्रेम मिळाले आणि सुधीरच्या आईवडिलांना त्यांचे कुटुंब मिळाले, ज्यांच्यासोबत राहण्याचे ते नेहमी स्वप्न पाहत होते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.